राज्यात हॉट सिटी म्हणून ओळख असलेल्या Jalgaon शहराचे तापमान पंचेचाळीस अंशावर पोहोचले असताना शरीराला गारवा मिळण्यासाठी शिरसोली रोडवर असलेल्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये बच्चे बच्चे कंपनीसह आबालवृद्ध पाण्यात खेळण्याचा आनंद घेत आहेत. वॉटर पार्कतर्फे ग्राहकांच्या सोयीसाठी पिकअप अँड ड्रॉपची सुविधा क सुरू करण्यात आल्याने ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. यात आपल्या घरापासून तर वॉटर पार्कपर्यंत व पुन्हा आपल्या घरी पिंक पिंक ऑटो रिक्षाच्या माध्यमातून ग्राहकांना सोडवण्यात येत आहे. या संदर्भात वॉटर पार्कचे संचालक नीरज जेसवानी यांनी अधिक माहिती दिली.
पिकअप ड्रॉप की ऐसी सुविधा है कि हमने ये सोचा कि जिनके पास गाड़ियां हैं वो तो यहाँ तक पहुँच जाते हैं। Jalgaon का धूप का टॉप तापमान भी बहुत होता है, तो कई लोग सोचते हैं कि हमें वाटर पार्क जाना है पर हमारे पास गाड़ी नहीं है। तो हमने इस माध्यम से ये सोचा कि पिकअप ड्रॉप के साथ हमने वाटर पार्क, पिकअप ड्रॉप और खाना, ये तीनों चीज़ें हम सेवन हंड्रेड में हमने कस्टमरों को दी है। Jalgaon के लिए ये खुशखबरी है कि भाई अब जो वाटर पार्क जाना चाहता है, जिसके पास सुविधा नहीं है, साधन नहीं है, तो आपको ये पिंक रिक्शा आपके घर पे आपको लेने आएगी, आपके घर पे आपको छोड़ेगी। खाना, वाटर पार्क सब हमारे तरफ सेवन हंड्रेड में और बच्चों का सिक्स हंड्रेड में।
कैसा रिस-
बहुत अच्छा रिस्पॉन्स है और बहुत लोग खुश हो रहे हैं कि भाई हमको ये पिकअप ड्रॉप सुविधा मिली है।
क्या आवाहन करेंगे?
बस मैं तो यही आह्वान करता हूं कि भाई जिसको वाटर पार्क जाने का ये लगता था कि वो दूर है, हम नहीं जा सकते, तो उसके लिए हमने आसान कर दिया है कि हर आदमी इस वाटर पार्क पे विजिट करे।
वॉटर पार्कतर्फे ग्राहकांसाठी पिकअप अँड ड्रॉपची सुविधा सुरू केल्याने शहरातील पिंक ऑटोरिक्षा चालक भगिनींना रोजगार उपलब्ध झाला आहे. दरम्यान या संदर्भात एका ऑटोचालक भगिनीने आपली प्रतिक्रिया दिली.
चांगली सर, आम्हाला खूप रिस्पॉन्स मिळतो आहे आणि आम्हाला उ- उन्हामुळे बस स्टँडवर तासन तास उभं राहायला लागत होतं, ट्रिप मिळत नव्हती, अ, लवकर गाडी भरत नव्हती, एकदम उन्हाळ्याचा खूप त्रासदायक झालेलं होतं. पण अ, झुलेलाल वॉटर पार्कच्या माध्यमातून आम्हाला खूप काही मदत मिळाली. म्हणजे आम्हाला घरापर्यंत अ, नागरिकांना पोहोचवणं आणि वॉटर पार्कपर्यंत नेणं यामध्ये खूप आनंद पण मिळतो आहे आणि रिस्पॉन्स पण मिळतोय त्यांचा आणि आम्हाला रोजगार पण मिळालेला आहे. आणि वॉटर पार्कचे मालक नीरज दादा आम्हाला कृष्णासारखे, आम्हाला भाऊसारखे आमच्या पाठीशी उभे राहिले. भर उन्हाळ्यामध्ये आम्हाला त्यांची खूप साथ मिळाली, त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
आपल्या परिवारासोबत वॉटर पार्कला आलेल्या एका तरुणीने आपली भा भावना व्यक्त करताना या सुविधेतून महिला सशक्तीकरणाला देखील चालना मिळाली असल्याचे सांगितले.
Jalgaonवरून आली आहे आणि सातशे रुपयामध्ये ते आणून इथं सोडता पण आहे आणि घरीपर्यंत सोडताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. इथं खूप काही आहे, जेवणासाठी पण खूप काही सोय के-, स-, केलं आहे, चिल्ड्रनसाठी पण खूप काही खेळायसाठी आहे, खूप चांगलं आहे. इथं सगळ्यांनी आनंद घ्यावा.
अ, महिलाच्या रिक्षामध्ये आल्या, कसा आनंद झाला?
म- म्हणजे पहिलं असं वुमन एम्पॉवरमेंट हे खूप मोठी गोष्ट झाली. पहिल्यांदाच बघते मी. मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स पहिल्यांदाच आहे की मी वुमन वुमन सोबत एक ऑटो रिक्षामध्ये आली. खूप चांगलं आहे असं, अजूनही रिक्षा वाढावं, करा करावं असं माझं म्हणणं आहे. आणि
इतरांना काय आव्हान करणार?
इथं या वुमनच्या रिक्षामध्ये म्हणजे मजा करा आणि इथं एन्जॉय करा या फॅमिली सोबत. खूप चांगलं ट्रिप बनव बनेल असं मला वाटतंय. तुम माझी बनली आहे, तुम्ही बनवा.
वॉटर पार्क आता दोन बॅचमध्ये सुरू झाली आहे. पहिली बॅच सकाळी साडेदहा ते दुपारी साडेचारपर्यंत आणि दुसरी बॅच साडेपाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत. यामुळे ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून नागरिक मोठ्या प्रमाणात आनंद घेताना दिसत आहेत.